ताजा आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा महापालिकेच्या मुलांची मराठी शाळा क्रमांक पाच मध्ये कार्यरत असलेले दिव्यांग शिक्षक सुरेश सरगम यांनी येत्या सोळा मे रोजी आत्मदहन करणार असल्याचा इशारा पत्रकार परिषदेतून दिला उच्च न्यायालयाने निर्णय देऊनही अद्याप कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही सरगम यांनी सेवा सातत्य थकीत वेतन संदर्भात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती त्यानंतर न्यायालयाने चार सेवा सातत्य व इतर लाभ लागू करण्याचे आदेश दिले होते परंतु प्रधान सचिव शालेय शिक्षण विभाग मंत्रालय मुंबई यांनी या संदर्भात अद्याप कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही असा आरोप शिक्षक सरगम यांनी केला याकडे लक्ष वेधण्यासाठी मंत्रालय सचिवांच्या कार्यालयासमोर आत्मदहन करणार असल्याचा इशारा दिला आहे

लाभ दिलेले नव्हते म्हणजे समावेशन यांच्या महानगरपालिकेच्या इथे आल्यानंतर त्यांनी कुठलेच काही लाभ दिले नव्हते परंतु मुंबई उच्च न्यायालयाने दिनांक नऊ एक पंचवीस रोजी एक न्यायालयाने आदेश दिला की हे जे सर्व लाभ आहेत पेन्शन पेन्शनसह ते सह सर्व लाभ जे मागील सेवा सातत्य थकीत वेतन

वास्तविक पाहता कोर्टाने त्यांना चार आठवड्यामध्ये सर्व लाभ देण्याविषयी सांगितलेलं होत परंतु आजही या शासनाकडून म्हणजे हे झोपी गेलेल्या शासनाकडून कोणत्याच प्रकारची अंमलबजावणी होत नाही आणि म्हणून मी शेवटी ठरवलं की वारंवार या, या कार्यालयाची पत्र करून सुद्धा कोणत्याही प्रकारचं काहीही केलेलं नाहीये आणि या दृष्टीने मी आता निश्चय केलेला आहे एकतर तर हे सर्वला मिळवायचे शासनाकडून नाही तर आत्मधर्माचा निर्णय घ्यायचा असं ठरलेलं आहे आणि सोळा तारखेला मंत्रालय मुंबई या कार्यालयासमोर म्हणजे शालेय शिक्षण विभागाचं जे ऑफिस आहे तिथे आत्मधर्म करण्याचं मी ठरवलेलं आहे तर हे असे एकत्रित आहे सगळं तर कोणत्याही प्रकारची काही माहिती व्यक्ती सेवा काही ना काही करून त्याच्या उपजीविकेत व त्याची जी उपजीविका आहे ती तो भागू शकेल परंतु जर मला पेन्शन स्कीम करत असेल सेवानिवृत्तीनंतर तर मला माझ्या उदरनिर्वाहाचा प्रश्न बिकट होईल आता सामान्य लोकांना कोणी ना कोणी कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या प्रकारचं काम देऊन पुनर्वसन होईल परंतु जर मला तर नाही नाही झालं काही आणि माझी मुलं जी आहेत शिकतायत अजून विशेष ह्या गृहिणी आहेत पुढे त्यांचे लग्न आहेत शिक्षण आहे सगळं काही आहे जर हे सेवाचा सेवा सातत्य आणि पेन्शनचा जर लाभ नाही मिळाला तर हे सगळं भागवणं कठीण होईल आणि म्हणून माझी सर्व पत्रकार आहे की आपण या संदर्भामध्ये निश्चितपणे जोडलेल्या शासनाला जाग करण्याचं काम आपण केला तर बरं होईल असं वाटतं म्हणजेच खऱ्या अर्थानं मला न्याय मिळेल एका दिव्यांग व्यक्तीला असे आम्ही राज्यामध्ये तीन अंध शिक्षक आहोत की या शिक्षण योजनेमध्ये कार्यरत आहोत का आणि हे सर्व लाभ देण्याविषयी सांगितलेला असताना सुद्धा कोर्टाकडून त्याची काहीच आपण बजेवडी होत नाही म्हणून आपल्या सर्वांना ज्या नोट्स दिलेल्या आहेत त्यांच्या माध्यमातून आपण जर वाचा फोडली तर मी आपलं ऋणी राहील अशी मी आपल्यास विनंती करतो धन्यवाद